राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई, मानी पाडगाव, भुदरगडकर, कोल्हापूरकर. आज आपण सेंद्रिय पद्धतीनं भुईमुगाची जी लागवड करणार आहे, या लागवडीसाठी जे रान तयार करायचं आहे ते आपण पॉवर विडरनं तयार करायला लागलो आहे. आणि ही जी भुईमुगाची जी शेती आहे ही आपण शंभर टक्के सेंद्रिय पद्धतीनं करतो. ती कशा पद्धतीने करायची आहे हे पाहण्यासाठी आपल्याला आपल्या डिस्कवरी व्लॉगबरोबर कनेक्टेड राहायला लागेल आणि याचे क्रमशः आपले व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर चला मग, आपल्याला भुईमुगाचं जे रान तयार करायचं आहे, आपण आता याच्यातलं जे भाताचं सेंद्रिय भात केलं होतं ते काढलं आहे, हार्वेस्टिंग केलं आहे आणि आता आपण भुईमुगाची शेती करणार आहे.
चला आता आपण ह्याची जी नांगरट केलेली आहे ती अगदी छान होते, अगदी खोलवर होते नांगरट. बघा किती खोल नांगरट झाले, जवळपास एक अर्धा फूट खोल नांगरट होते. आणि भुईमुगासाठी आपल्याला ही.